आईसाहेब प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तसेच जिल्हा रुग्णालय अभ्यागत समितीच्या सदस्या सौ.शिल्पाताई दुसुंगे यांची जिल्हा रुग्णालयात सदिच्छा भेट व सिव्हिल हॉस्पिटल पेशंट यांना भेट देऊन त्यांची विचारपूस केली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक साहेब व श्री संजय घोगरे, अशोकराव दुसुंगे, कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते.
मी शिल्पाताई दुसंगे, आईसाहेब बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष. या माध्यमातून आज सिव्हिल हॉस्पिटलला व्हिजिट द्यायला आलो होतो. अतिशय उत्कृष्ट सिव्हिल हॉस्पिटलचं काम चाललेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या आमच्या तक्रारी नाही. आज आम्ही आमच्या पेशंटचे ऍडमिट होते, त्यांना सदिच्छा भेट दिली. त्यामध्ये डॉक्टर जिल्हा चिकित्सक साहे- सरांनीही चांगलं सहकार्य दाखवलं आहे आणि त्यांचंही काम सिव्हिलमध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारे चालू आहे आणि आमच्या पेशंटचेही सर्व प्रकारे व्यवस्थित काळजी घेत आहे. असंच काम त्यांनी पुढच्याही दृष्टीने करत राहावं यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि आमचं अ, सगळ्यांच्याही मदतीला ते सदैव तत्पर राहावं ही इच्छा व्यक्त करते.
आज दुसंगेताई एका रुग्णाच्या भेटीसाठी जिल्हा रुग्णालयात आल्या होत्या आणि वॉर्ड क्रमांक एक ऑर्थोपेडिक वॉर्डमध्ये त्यांनी भेट दिली, तर पेशंटला व्यवस्थित उपचार चालू असल्याचं त्यांना आम्ही सांगितलं आणि पेशंटही समाधानी असल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी त्यांना ग्वाही देतो की इथं येणाऱ्या गोरगरीब जनतेला जिल्ह्याचे जे काही वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून कुठलीही अडचण येऊ दिली जाणार नाही आणि कुणालाही काही अडचण असेल तर मी सदैव सर्वांसाठी इथं उपस्थित असतो. कुणाच्याही काही शंका असतील, काही अडचण असेल तर त्यांनी सरळ जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यांचं शंकेचं निरसन आणि रुग्णांना वेळेत उपचार दिले जातील अशी ग्वाही देतो, थांबतो.
दुसुंगेताई आपल्या इथे सिव्हिल हॉस्पिटल येथे त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्या भेटी दरम्यान आपल्या इथे अ, रुग्णालयात रुग्णांची काळजी तर घेण्याबद्दल तर त्या अतिशय समाधानी त्या दिसल्या, परंतु आम्ही आमच्या वतीने सुद्धा लोकांनी लोकांना आवाहन करतो की त्यांनी स्वतः आरोग्याची काळजी पण घ्यावी, स्वच्छताकडे जास्त अ, लक्ष देणे अतिशय गरजेचं आहे आणि आपल्या इथे सर्व प्रकारचे उपचार हे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत सुद्धा होतात. तर ह्या सर्व योजनांचा सर्व जनतेने, अ, गरजू जनतेने येथे अवश्य लाभ घ्यावा आणि ह्या पद्धतीने रुग्णालयाच्या पण अ, जो काही अ, भरभराटीचा वाटा आहे किंवा आरोग्याची जी काळजी घेण्यात येते तर त्यामध्ये आपल्या सर्वांचाही सहभाग नोंदवावा आणि सर्वांनी विशेष म्हणजे अवयवदान ह्या गोष्टीकडेही लक्ष देण्यात यावे. अवयवदानाची आज अतिशय गरज आहे, कारण आपण बघत आहोत, आपण हेल्दी आहोत म्हणून आपल्याला ते जाणवत नाही, परंतु आज जे हॉस्पिटलमध्ये जनता, अ, हॉस्पिटलमध्ये जे रोगी आहेत, परंतु त्यांच्या बरोबरचे जे नातेवाईक आहेत त्यांचे खरोखर खूप हाल होत आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपला जो नातेवाईक आहे तो वाचावा आणि अशा पद्धतीने आपल्या सर्वांच्या माध्यमातून जर ह्याला मदत जर करण्यात आली तर अवयवदानाबद्दलचे पण जे काही समज गैरसमज असतील तर त्याची प्रसिद्धी तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात करत आहोत, परंतु आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं आणि ऑर्गन डोनेशनची जी प्लेज आहे तर ती त्यामध्ये पण तुम्ही सर्वांनी ती प्लेज घ्यावी असं मी आमच्या अ, जिल्हा शल्यचिकित्सक आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.